चौरस आहारमध्ये आपण गाजरची कोशिंबीर करत आहोत अगदी साध्या पद्धतीने. गाजर स्वच्छ धुवून पुसून मी तो खिसून घेतलेला आहे. एक मोठी वाटी गाजर आहे, त्यात थोडंसं दही घालायचं कारण जास्त ओलसर आपल्याला करायचं नाही. मी चवीनुसार यात गाजर घेतलेला आहे. यात कोथिंबीर घालायची आहे, खूप सारी कोथिंबीर, सैंधव मीठ आहे चवीनुसार, थोडीशी साखर आणि शेंगदाण्याचं कूट घेतलं ह्यात. हे जाडसर आहे, हे ह्यात घालणार आहोत आपण. जराशी जाडसरच केलेलं आहे मी. आणि ह्यामध्ये आपण फोडणी देणार आहोत राई, जिरं आणि अख्खी कापून घेतलेली मिरची, हे आता आपण मिक्स करणार आहोत आणि फोडणी थंड झाल्यावर आपण यात घालणार आहोत. दुसऱ्यात काही घालणार आहे नाहीत आपण, हे आपण करणार आहोत. आपण ही राई, जिरी आणि ही मिरची जी आहे ते फोडणी केलेली आहे, ती थंड केलेली आहे आणि ती आपण ह्याच्यावर टाकत आहोत. मला जास्त तेल आवडत नाही, एवढंच टाकत आहे. आणि हे चांगल्या प्रकारे आपण हलवून घेणार आहोत. आपली चौरस आहारमध्ये गाजराची साधी सोपी पण रुचकर पौष्टिक अशी कोशिंबीर तयार झालेली आहे. तुम्ही या रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. Thank you.